नाही नाही म्हणता महाविकास आघाडीचं जागा वाटप एकदाचं पार पडलं. शिवसेनेला 21, काँग्रेसला 17 तर शरद पवारांच्या तुतारीला 10 जागा मिळाल्या. म्हणजे उद्धव ठाकरे यांनीच या जागा वाटपावर वर्चस्व गाजवलं हे सरळ सरळ आहे. पण यात सगळ्यात जास्त नुकसान झालंय ते काँग्रेसचं. काँग्रेस चारी मुंड्याचीच झाली आहे. आमदार वर्षा गायकवाड सुद्धा यावरती नाखुश असून त्यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेण्याचं ठरवलंय. त्यांनी आपली ही नाराजी वरिष्ठांच्या कानावरही घातली आहे. काय कारण आहे काँग्रेसला एवढं नमतं घ्यायची? आपण एक राष्ट्रीय पक्ष आहोत हे काँग्रेसचे नेते विसरलेत का? भाजप शिवसेना युती होती त्यावेळेला एक विचार होता, केंद्रात तुम्ही मोठे भाऊ, राज्यात आम्ही मोठे भाऊ, किंवा ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री, असं सरळ गणित होतं. इथे काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंनी कोणतं गणित मांडलं हेच कळायला मार्ग नाही. काँग्रेसचं एवढं अधःपतन झालं कसं? शरद पवारांनी यात कोणती भूमिका पार पाडली? या प्रश्नांची उत्तर मिळवायचा प्रयत्न करू. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला काही धक्कादायक आकडेवारी सुद्धा मिळणार आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. महाविकास आघाडीनं आपलं जागा वाटप जाहीर केलं. अजूनही काही जागांवर त्यांनी उमेदवार जाहीर केले नाहीत, यावरूनच त्यांच्यात अजूनही सारं काही आलबेल आहे असं नाहीये. वर्षा गायकवाड तर आपली नाराजी घेऊन उद्धव ठाकरेंना भेटतायत, पण जागा वाटपात उद्धव ठाकरेंनी काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षाला नामोहरम केलं हे मात्र नक्की. याची सुरुवात झाली ती सांगलीतून. इकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चा सुरू होत्या आणि उद्धव ठाकरे यांनी सांगलीच्या सभेत तिथला उमेदवार जाहीरही करून टाकला. इतकंच नाही तर तिथे विजय मेळावा घ्यायला येणार असंही एकतर्फी जाहीर करून टाकलं. थोडक्यात काय तर चर्चा बिर्चांना आम्ही मानत नाही, आम्ही करू तोच कायदा अशी वृत्ती त्यांनी सांगलीच्या बाबतीत करून दाखवली. काँग्रेस सारख्या पक्षासाठी मात्र हे नवीन होतं. उद्धव ठाकरेंच्या या आक्रमक पवित्र्याने काँग्रेस हादरली. पुढे काय करावं हे त्यांना सुचलं नाही आणि अशाच प्रकारचा आक्रमकपणा जागा वाटपात सुद्धा दिसून आला. यात जर म्हणजे यदा कदाचित हीच महाविकास आघाडी पुढे विधानसभेसाठी सुद्धा कायम राहिली तर जागा वाटपाचं सूत्र काय असू शकेल? कोणाचा मुख्यमंत्री राहील? जागा जास्त कोणाला मिळणार? ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री असेल का? ही काही जी तडजोड झाली आहे ती फक्त नरेंद्र मोदी नावाचं वादळ रोखण्यासाठी झाली आहे का? उद्धव ठाकरेंना अजूनही दोन्ही शिवसेना एकत्र येतील अशी आशा आहे का? असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. थोडक्यात काय तर मोदी विरोध हे एकमेव कारण या जागा वाटपामधून दिसतंय. त्या पलीकडे काहीच विचार करण्यात आलेला नाही. छत्रपती संभाजीनगरकरांवरती उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा चंद्रकांत खैरे सारख्या आजारी आणि वयोवृद्ध नेत्याला दावणीला बांधलंय. मुळात काय झालंय, पक्षात फाटाफूट होईल अशी कोणाला कल्पनाच नव्हती. त्यामुळे दोन्ही पक्ष उघडे पडलेत. दुसऱ्या फळीचा पत्ता नाहीये. जो चल रहा है चलने दो या वृत्तीतच सगळे पक्ष वागतायत. उदाहरण घ्यायचं तर काँग्रेसच पहा.
दक्षिण मध्य हा मतदारसंघ घेऊन इथे एकनाथराव यांनी आपली मुलगी वर्षा गायकवाडला मोठं केलं, पण वर्षानंतर कोण असा प्रश्न पक्षाच्या धुरीणांना आजपर्यंत पडला नाही. हे असं कसं? वर्षा गायकवाड तर दिल्लीत जाऊन पक्षश्रेष्ठींना राज्यातल्या राजकारणाची माहिती देत आहेत म्हणा किंवा तक्रार करतायत. मुंबईत जागा वाटप करताना काँग्रेसला समान दर्जा द्यायला हवा होता अशी वर्षा गायकवाडांची तक्रार आहे. दुसरीकडे विजय वडेट्टीवारही त्यांच्या मुलीला पुढे आणतायत. खुद्द वडेट्टीवार भाजपत जाण्याच्या चर्चा आहेत, तिथे दुसरा नेता नाहीये. सांगलीत वसंतदादा पाटलांच्या नातूच्या पाठीत पवारांनी पुन्हा एकदा खंजीर खुपसलाय. खरं तर हा खंजीर यावेळेला उद्धव ठाकरेंनी खुपसलाय आणि पैलवान चंद्रहार पाटील याला एकतर्फी उमेदवारी जाहीर करून टाकली. सांगली हा मतदारसंघ जो काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो तिथे शिवसेना उमेदवार जाहीर करते आणि काँग्रेस हायकमांड मूग गिळून गप्प बसतं हे समजण्यापलीकडचं आहे. विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी ही बाब दिल्लीश्वरांच्या लक्षात आणून दिली होती. आत्ताच जी माहिती मिळते त्या माहितीनुसार विशाल पाटील अपक्ष उभे राहत आहेत आणि त्यांनी काँग्रेसमधनं बंड केलंय हे सुद्धा कानावरती येत आहे. मुंबईत तर काँग्रेसचं अस्तित्वच संपवण्याचा प्रयत्न सुरू झालाय. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसला पार कमकुवत करण्याची योजना आखली आहे असंच दिसतंय. धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली एका विशिष्ट समाजाचं लांगुलचालन केल्यानं आपला जनाधार वाढेल असा खोटा विश्वास काँग्रेसच्या नेत्यांना होता आणि नेमका तोच त्यांच्या अंगावरती आलाय. केवळ नरेंद्र मोदी द्वेषाने ही निवडणूक लढता येणार नाही, तर भारतीय जनता पार्टीने केलेल्या चुकीच्या कामांना जगासमोर आणून त्यापेक्षाही अधिक चांगलं काम करण्याचा पर्याय मांडण्याची सुवर्णसंधी काँग्रेसनं दवडली. मोदी द्वेषापेक्षा देशाला तुम्ही कोणतं व्हिजन देणार आहात यावर लोक मत देणार आहेत. आणि आता लोक पूर्वीसारखी नाही राहिली. जनता आता अशिक्षित नाहीये, आता चांगली साक्षर झाली आहे. त्यातच मोबाईलने युवकांना अधिक सजग केलंय. एकेकाळी महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष असलेला काँग्रेस मोदी द्वेषानं इतका का पछाडला की त्याला उद्धव ठाकरेंच्या ताटाखालचं मांजर व्हावं लागलंय. या तिन्ही पक्षांमध्ये तर आता उद्धव ठाकरे हेच या तिघांचे बॉस आहेत की काय असं वाटायला लागलंय. तिकडे उद्धव कॅम्प मात्र आत्मरंजनात मस्त आहे. ग्राउंडवरचे कार्यकर्ते शिवसैनिक असलेल्या एकनाथ शिंदेच्या मागे गेलेत, राहिलेत ते कावळे हे त्यांना कधी समजणार? सत्ता होती तेव्हा तुच्छतेची वागणूक मिळत होती कार्यकर्त्यांना. आता सुद्धा नव्या मातोश्रीत पहिल्या खोलीच्या आत प्रवेश नाहीये कोणाला. बाळासाहेबांच्या काळात होती का अशी वागणूक? बाळासाहेबांना जे कार्यकर्ते भेटले त्यांनाच यातला फरक कळेल. तुम्ही कार्यकर्त्यांच्या स्वाभिमानाशी खेळताय हे लक्षात ठेवा आणि निवडणूक ही कार्यकर्त्याच्याच जोरावरती जिंकली जाते ही बाब सुद्धा विसरता येणार नाही. या सगळ्यात जाणता राजा शरद पवारांकडे दुर्लक्षच झालं. त्यांच्यासाठी दोनच मतदारसंघ महत्वाचे आणि प्रतिष्ठेचे, एक म्हणजे बारामती आणि दुसरा म्हणजे शिरूर. बस.
बाकीचे मतदारसंघ नाही आले तरी चालेल अशी त्यांची स्थिती आहे. त्यामुळे सध्या ते पूर्ण वेळ बारामती मतदारसंघात आपल्या मुलीचं राजकीय भवितव्य सुरक्षित करण्यात वेळ घालवतायत. त्यातच आज त्यांनी संभाजी काकडे यांच्या कुटुंबाची 55 वर्षानंतर भेट घेऊन जुनं राजकीय वैमनस्य संपवण्याचा प्रयत्न केलाय. लेकीला निवडून आणण्यासाठी शरद पवारांनी तहहयात ज्यांना विरोध केला त्यांच्या दारात जाऊन मदत मागण्याची त्यांच्यावर वेळ आली आहे. आधी ते अनंत थोपटे यांना भेटले होते आणि आता काकडे कुटुंबियांना भेटून राजकीय वैर दूर करण्याचा शरद पवारांचा प्रयत्न आहे. एकंदरीतच राज्यात निर्माण झालेली महाविकास आघाडी ही केवळ काँग्रेसचं राज्यातलं आणि मुंबईतलं वर्चस्व संपवण्यासाठीच झाली आहे का असा प्रश्न पडावा. नाही, प्रश्न नाही, तर प्रत्यक्षात तसं होताना पाहायला मिळणं हे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना निराश होताना पाहायला मिळणार आहे. एकेकाळी संपूर्ण देशाचं राजकारण चालवणारा पक्ष अशा रीतीनं राज्य पातळीवर उद्ध्वस्त होताना पाहायला मिळत असेल तर ते नक्कीच निराशाजनक आहे. खासकर महाविकास आघाडी स्थापन होणं आणि त्यांनीच काँग्रेसचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न करणं हे म्हणजे मित्रानेच मित्राच्या पाठीत खंजीर खुपसण्यासारखं आहे. वेळ अजूनही गेलेली नाही. आता तरी मरगळ आलेल्या काँग्रेस पक्षात वेळीच हस्तक्षेप करून पक्षाला पुन्हा एकदा भरारी घ्यायला लावणारा कोणीतरी हवाय. काँग्रेसच्या दुर्दैवानं तो हात कुणाचा हे आत्ता तरी सांगणं तसं कठीण आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.